या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
या सध्याच्या युगात कोण काय पण करेल हे सांगणे कठीण झाले आहे. आता हेच पहा ना, तालुक्यातील मानोरी येथील एक युवक शिवसेनेच्या पक्षाकडून ठाकरे कुटुंबातील व्यक्ती मुख्यमंत्री पदावर विराजमान व्हावी यासाठी चक्क अनवाणी मानोरी ते श्री क्षेत्र शिर्डी साईबाबांना साकडे घालण्यासाठी आपला प्रवास सुरू केलाय. हल्लीच्या या युगात कोण काय आपल्या मनाशी खूणगाठ बांधेल हे सांगणे अवघड झाले आहे. सिन्नर तालुक्यातील मानोरी येथील एकवीस वर्षीय तरुण सागर रामदास सानप यांनी आपल्या मनामध्ये विचार केला की एक महिना उलटूनही अद्याप सरकार स्थापन झाले नाही. राज्यात राष्ट्रपती लागवड लागू झाली. अतिशय कट्टर शिवसैनिक असलेला सागर अस्वस्थ झाला. त्याने शिवसेनेची सत्ता स्थापन होऊन ठाकरे घराण्यात मुख्यमंत्री पद मिळावे यासाठी ग्रामीण भागातील गोरगरीब जनतेला आपल्या पिकांच्या नुकसानीची भरपाई त्वरित मिळावी यासाठी अनवाणी श्री क्षेत्र शिर्डीकडे साईबाबांना साकडे घालण्यास पायी निघाला असून सकाळी पाच वाजता त्याने त्याच्या यात्रेस प्रारंभ केला व प्रवासादरम्यान कुठल्याही प्रकारचे अन्नसेवन न करण्याचा निर्धार केला. जोपर्यंत दर्शन होणार नाही व साकडे घालणार नाही तोपर्यंत अन्नसेवन देखील न करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याच्या या प्रवासाला ठिकठिकाणी शुभेच्छा मिळत असल्याने त्याच्यातील निष्ठा आणखी दृढ झाली आहे. मानोरी ते शिर्डी हे पन्नास किलोमीटरचे अंतर तो अनवाणी चालणार आहे. त्याच्या या पणाला नक्कीच यश मिळो ह्याच सदिच्छा अनेकांनी व्यक्त केल्या. SCN News साठी प्रकाश शेळके.
माझं नाव सानप सागर रामदास. मी सिन्नर तालुक्यातील मानोरी या गावचा एक कट्टर शिवसैनिक असून तसेच एक युवा विद्यार्थी आहे. आपणा सर्वांना माहिती आहे की गेल्या महिन्यात चोवीस तारखेला या निवडणुकीचे म्हणजेच विधानसभेचे निकाल आपल्या हाती आले आहेत. जवळजवळ आज रोजी सत्तावीस दिवस उलटूनही आपल्या या महाराष्ट्रातल्या निवडणुकीचा रिझल्ट लागूनही, निकाल लागूनही सत्तावीस दिवस झालेत, पण मात्र अद्यापपर्यंत अजून कोणतंही सरकार स्थापन झालेलं नाही. आणि अद्यापपर्यंत आपल्या सर्वांना माहिती आहे की ओल्या दुष्काळाची परिस्थिती शेतकऱ्यावर ओढावलेली आहे आणि या परिस्थितीला सामना देण्यासाठी किंवा यासाठी निधी मिळण्यासाठी किंवा नुकसान भरपाई मिळण्यासाठी आजपर्यंत आत्तापर्यंत कोणतीही तरतूद झालेली नाही. जोपर्यंत हे सरकार स्थापन होत नाही तोपर्यंत याचे प्रश्न सुटणार नाही आणि शेतकऱ्यांचे, या तमाम शिवसैनिकांचे, या तमाम महाराष्ट्रातल्या जनतेचे प्रश्न सुटावेत, तसेच या महाराष्ट्रातल्या जनतेचं शेतकरी राजाचं सरकार यावं यासाठी म्हणजेच शिवसेनेचं सरकार यावं आणि शिवसेनेचे माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब हे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी आज मी सकाळी आमच्या गावातून म्हणजे मानोरी या गावातून सकाळी पाच वाजून एक्कावन्न मिनिटांनी घरातून बाहेर पडलेलो आहे आणि साईबाबांना या गुरुवारच्या या पवित्र दिवशी आज रोजी साईबाबांना साकडं घालण्यासाठी चाललेलो आहे. जोपर्यंत मी शिर्डीला जात नाही तोपर्यंत मी अन्न प्राशन करणार नाही आणि जोपर्यंत मी या सबका मालिक एक ज्याला म्हणून संबोधलं जातं अशा साईबाबांना जोपर्यंत मी साकडं घालत नाही, जोपर्यंत मी त्यांच्या चरणी माझी प्रार्थना मांडत नाही, तोपर्यंत मी बिना अन्न पाण्याचा आणि या गुरुवारच्या या पवित्र दिवशी साईबाबांना साकडं घालण्यासाठी चाललेलो आहे की देवारे साईबाबा, जोपर्यंत या महाराष्ट्रातल्या जनतेचे प्रश्न सुटावेत यासाठी शिवसेनेचं सरकार यावं आणि माननीय श्री उद्धवजी ठाकरे साहेब हे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी आज मी गुरुवारच्या या पवित्र दिवशी साईंच्या चरणी लीन होण्यासाठी जात आहे आणि प्रार्थना करण्यासाठी जात आहे.